नमस्कार, उखाणे मार्केट या चॅनलला मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गाजलेले मराठी उखाणे. हातात मोबाईल कानात हेडफोन, हातात मोबाईल कानात हेडफोन, रावांचं नाव घेते ऐकते कोण कोण. नाव घेते आता विचारू नका रिझन, नाव घेते आता विचारू नका रिझन, रावांचं नाव घेण्याचं चालू आहे सीझन. नागपूरची संत्री जळगावची केळी, नागपूरची संत्री जळगावची केळी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशच्या वेळी. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, राव आहेत माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस. गाजराचा केला हलवा किसून किसून, गाजराचा केला हलवा किसून किसून, राव बसले रुसून तर मी बोलते गोड हसून. सोन्याची नथ मोत्याचा साज, सोन्याची नथ मोत्याचा साज, रावांच्या नावाचे मंगळसूत्र मिळाले आज. कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, राव हवेत मला साता जन्मासाठी. जेवणाच्या ताटात आवडते मला लोणच्याची फोड, जेवणाच्या ताटात आवडते मला लोणच्याची फोड, बघितलं का सर्वांनी माझे अहो हसतात किती गोड. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. मराठीत म्हणतात चंद्र, इंग्रजीत म्हणतात मून, मराठीत म्हणतात चंद्र, इंग्रजीत म्हणतात मून, रावांचं नाव घेते मी घरातली मोठी सून. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे. हातावरच्या मेहंदीला रंग चढलाय छान, हातावरच्या मेहंदीला रंग चढलाय छान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, रावांचं नाव घेण्यासाठी तुमचा अखंड आशीर्वाद हवा. रेशमी धाग्यात ओवले काळे मणी, रेशमी धाग्यात ओवले काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. साडी नेसली हिरवी केसांची घातली वेणी, साडी नेसली हिरवी केसांची घातली वेणी, रावांनी दाखवली मला अजिंठा लेणी. हिरवीगार झाडी नदीच्या काठी, हिरवीगार झाडी नदीच्या काठी, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी. गळ्यात मंगळसूत्र हातात हिरवा चुडा, गळ्यात मंगळसूत्र हातात हिरवा चुडा, रावांचे नाव घेते वाट माझी सोडा. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधली साता जन्माची गाठ, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधली साता जन्माची गाठ, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. पहाटे पहाटे झाडावर कोकिळा गाते स्वरात, पहाटे पहाटे झाडावर कोकिळा गाते स्वरात, रावांचं नाव घेते येऊ द्या घरात. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, लावत होते कुंकू त्यात पडला मोती, राव माझे पती सांगा भाग्य मानू किती.
हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. पुरणपोळीत तूप असावे ताजे अन साजूक, पुरणपोळीत तूप असावे ताजे अन साजूक, टिंबटिंबराव आहेत आमचे फार नाजूक. परसात अंगण अंगणात तुळस, परसात अंगण अंगणात तुळस, नाव घ्यायचा मला नाही आळस. निळाभोर आकाशात विमान चालले फास्ट, निळाभोर आकाशात विमान चालले फास्ट, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. दिव्याच्या वातीला लागतो तेलाचा आधार, दिव्याच्या वातीला लागतो तेलाचा आधार, ह्या सोहळ्याला लागली तुम्हा सर्वांची उपस्थिती, रावांच्या साथीने मानते तुम्हा सर्वांचे आभार. टिपटिप बरसा पाणी, पाणीने आग लगाई, टिपटिप बरसा पाणी, पाणीने आग लगाई, रावांशी लग्न करण्याची लागली आहे भलतीच घाई. चांदीच्या ताटात मुठभर गहू, चांदीच्या ताटात मुठभर गहू, लग्नच नाही झालं तर नाव कसं घेऊ? जीवन आहे एक अनमोल ठेवा, जीवन आहे एक अनमोल ठेवा, टिंबटिंबराव आणतात नेहमी सुकामेवा. गुलाबाच्या झाडावर लागतात काटे आणि फुले, गुलाबाच्या झाडावर लागतात काटे आणि फुले, रावांशी लग्न करतात झाली मला चार मुले. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.